खरं तर तुम्ही बोलला गटाकडून तिकीट मिळालं नाही, दोन्ही गट मुश्रीफ गट आणि समरजितसिंह घाटगे गट हे एकत्र झालेत, कुठेतरी कागलच्या राजकारणाला नवं वळण मिळाले असं म्हणायचं का? पाठीमागे तुमच्या देखील विक्र राजे विक्रमसिंह घाटगेंचा फोटो आहे, तुम्ही त्यांना आपले आदर्श मानताय, काय सांगशील नेमकं या युतीबद्दल आणि संभाव्य राजकारणाबद्दल?
एक तर मुळात मी राजे विक्रमसिंह घाटगेंचा मी कट्टर कार्यकर्ता आहे, तेच माझे प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानंच म्हणा मी या उम निवडणुकीला मी सामोरं जातो आहे की निश्चितपणानं कागल तालुक्यामध्ये जे गटातटाचं राजकारण आहे, इथं पक्षीय राजकारणाला फार किंमत कमी आहे. आणि यापूर्वीसुद्धा गेल्या चाळीस वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गट, यामध्ये गट सदाशिवराव मंडलिक असतील, शामराव भिवाजी असतील, आमचे राजे विक्रमसिंह घाटगे असतील, पाटील बंधू असतील, संजय बाबा असतील, त्याचबरोबर मुश्रीफ साहेब असतील किंवा आमचे राजे समरजित सिंह घाटगे असतील, वेगवेगळ्या गटाचे सगळे राजकारण आहे. आणि यामुळं काय झालं, फक्त जे कार्यकर्ते आमच्यासारखे निष्ठावंत राहिले ज्या त्या गटाला, की त्यांची अडचण झाली. मला सांगा, तुम्ही करणार, तुम्ही तर एकमेकाशी तुमचं मनोमिलन होईल, परंतु की सातत्यानं जे माझ्यासारखे स्वाभिमानी चाळीस वर्ष म्हणजे not a joke sir, चाळीस वर्षाच्या ह्याच्यामध्ये किती डोक्यावरनं पाणी जाते तुम्हाला माहिती आहे. आणि यामध्ये सुद्धा आम्ही निष्ठावंत राहिलो. माझे म्हणणं आहे की या कार्यकर्त्यांचंच प्रतिनिधित्व म्हणून मी ही इलेक्शन लढतोय.
कार्यकर्त्या.